तर मंडळी, लक्ष्मीच्या पावलांनी आणि ठरलं तर मग तसंच थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत येणाऱ्या भागामध्ये तीन मोठे खुलासे होणार आहेत. पहिलं म्हणजे गायत्री वहिनीचा भूतकाळ सगळ्यांसमोर येणार, दुसरं म्हणजे राहुलचं सत्य सगळ्यांसमोर येणार आणि तिसरं म्हणजे सायलीच्या आईवडिलांचं सत्य सगळ्यांसमोर येणार. म्हणजे हळूहळू आता ह्या तिन्ही मालिका एक वेग पकडणार. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या दहा वर्षा भागात आपण बघतो की अनामिका सोहमला डिप्रेशनमध्ये टाकायचा प्रयत्न करते. त्याने ज्या कामासाठी अप्लाय केलं त्या कामाकडनं अजून रिस्पॉन्स न आल्यामुळे तो टेन्शनमध्ये असतो. मात्र अनामिका त्याला म्हणते की तुझ्यासारख्या शेंबडू लोकांना कोणीही जॉब देत नाही किंवा कोणीही काम देत नाही. आणि तेवढ्या समोरच्या माणसाकडे मेसेज येतो की आम्ही दोन तीन दिवसामध्ये आपण कामाला सुरुवात करू. तो फार खुश होतो. मात्र अनामिका काळजीत पडते की हा जर असा खुश होत राहिला हा आनंदी राहील आणि मला बायको म्हणून कायम ठेवेल, मी असं होऊ देणार नाही. आणि दुसरीकडे मात्र बाणेकराच्या घरी बाणेकर, गौरव आणि राहुल तिघेही पार्टी करत असतात आणि तिघेही दारूच्या नशेमध्ये आपापल्या बढ्या मारत असतात की आपण चांदेकरला कसं फसवलं ते आणि आता राहुलचं किती मोठा हात आहे ते. आणि तेवढा तिथे येते कला. कला आल्या आल्या अद्वैता लोकेशन पाठवते जेणेकरून तो तिच्या मदतीला कधी पण येऊ शकतो. आणि मग ती गुपचूप जाऊन खिडकीतनं ह्या तिघांचं रेकॉर्डिंग करायला लागते आणि एका क्षणी तिच्या हातातनं तिच्या धक्का लागून एक फ्लॉवर पॉट खाली पडतो. त्याच्या आवाजाने तिघेही बाहेर येतात आणि ते बाहेर यायच्या अगोदर कला तिथून लांब पळायला लागते. तेवढ्यात अद्वैत तिचा हात ओढून टेम्पोच्या मागे दोघेही लपतात. मग तिघेही आसपास शोधायला लागतात की कोणी कोणाकडनं हा फ्लॉवर पॉट पडला. त्यावेळेस गौरवला शंका येते टेम्पोच्या मागे कोणतरी लपलाय. मात्र तो तिकडे जायच्या आधी राहुल त्याला ओढतो आणि तिघेही आतमध्ये जाऊन पुन्हा पार्टी करत डान्स करत बसतात. मग अद्वैत कलाला विचारतो तू इथे काय आलीस? ती म्हणते तू घरी गेली की आपण तुला सगळं सांगते. म्हणून ते तिथून निघायला लागतात. तोपर्यंत जिथे पूजेला किडनॅप केलं असतं त्या रूममधनं पूजा मुद्दाम म्हणून एक दारूची बाटली, बिअरची बाटली खाली पाडते, जेणेकरून त्या आवाजाने त्या दोघांचं लक्ष आतमध्ये जातं. त्यांना दिसतं की आतमध्ये कुठल्या तरी बाईला बांधून ठेवलंय. मग ते आतून चेक करतात, तिथे असते पूजा. पूजा त्या दोघांना खरं खरं सांगते की मला राहुल सरांनी किडनॅप केलंय आणि तुमच्या अटकेमागे राहुल सरांचा खूप मोठा हात आहे आणि मी हे ऐकल्यानंतर तुम्हाला सांगेल या भीतीने त्यांनी मला इथे किडनॅप करून ठेवलंय. आणि मग अद्वैतला काय करावं ते कळत नाही. तो लगेच तिकडे जाऊ राहुलला जा विचारायला जायला लागतो. मात्र त्याला त्याला अडवते, आपण सगळं नंतर करू असं म्हणून ते तिघे बाहेर पडतात. तेवढ्यात राहुलचे गुंड तिथे येतात आणि तिघांची ती फायटिंग सुरू होते. मग हे तिघे मिळून त्या तिघा गुंडांना बांधून त्याच रूममध्ये कोंडून ठेवतात किंवा बांधून ठेवतात ज्या रूममध्ये पूजा असते. मग यांची पार्टी झाल्यानंतर मात्र राहुलच्या आईचा फोन आल्यामुळे ते पार्टी थांबवतात, तिथून निघून जायला लागतात. आणि इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. म्हणजे आता कलाकडे राहुल विरोधात एक भक्कम पुरावा आहे, ते तिने केलं रेकॉर्डिंग आणि पूजाचं बयान. म्हणजे आता हे दोन्ही मिळून ती सगळ्या घरच्यांसमोर राहुलचं काळकृत्य आणणार आहे. म्हणजे राहुलचा घडा, पापाचा घडा आता लवकरच भरणार आहे. तर उद्याचा धमाकेदार भाग बघण्यासाठी मला त्यामुळे उद्याचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी.